भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे पनीर मसाला. चला तर मग इथं घेतलेले टोमॅटो, कांदा, आलं, लसूण तो चांगला आता भाजून मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायचा आहे. मोठे दोन चमचे तव्यावरती तेल घालून घेऊ. त्याच्यामध्ये जे पनीर आहे, पनीर तुकडे केलेले आहेत छोटे छोटे, ते आता थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याला कडकपणा येतो परतल्यामुळे. आता घालू त्याच्यामध्ये चिमटभर हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे परततेवेळी आणि पुन्हा एकदा ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जाता जाता एक तुम्हाला टिप्स देते, उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये इडलीचं पीठ आंबत नाही, त्यासाठी आंबण्यासाठी काय करायचं आहे, शिजलेला भात असतो ना, भिजलेल्या तांदळाबरोबरच बारीक करायचा आणि रात्रभर भिजायला ठेवलात, छान असं ते भांड्याबरोबर फुगून तो वरती येतो, इतकं छान फुलतो तो. आता हे परतून झालेलं आहे. कढईमध्ये घालून मोठे आ दोन चमचे तेल, म्हणजे अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर वापरू शकता. मलईमध्ये जे पनीर मसाला आहे ना तो मिक्स करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कसुरी मेथी आणि मलईमध्ये पनीर मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जी गिरवी केली होती मिक्सरमधून आता ती गिरवी देखील याच्यामध्ये ॲड करून घेऊ. चांगलं तेल सुटेपर्यंत गिरवीसुद्धा भाजून घ्यायची आहे. तेल वरती यायला लागलं की मग समजायचं की आपली गिरवी व्यवस्थित भाजलेली आहे. खोबरं वगैरे अजिबात याच्यामध्ये वापर केलेला नाही. रेस्टॉरंटसारखे जर चव आणायची असेल तर टोमॅटो कांदाचाच वापर करायचा आहे ते, आणि थोडेसे काजू घातले ना खूप छान चव येते. आता त्याच्यामध्ये लाल तिखट घेतलेले आहे चार चमचे. तुम्हाला तिखट जसं आवडतं कमी जास्त त्यामुळे तुम्ही करू शकता. गरम पाणी त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला गिरवी दाट पातळ पाहिजे त्याप्रमाणे घालून घेऊ शकता. आता घालू तमालपत्र एक त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ आणि चांगलं आता हे परतून घेऊ पुन्हा एकदा. जे पनीर आता ते तुपामध्ये परतले होते ना ते आता याच्यामध्ये ॲड करून घेऊ. चांगली आता ह्याला उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि कुकर वरून कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, आणि खूप चवीला भन्नाट झालेली आहे. आता ही तयार झालेली पनीर मसाला हे पहा, उचलून दाखवते तुम्हाला मस्त. चला तर मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.